या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी अचानक सिव्हिल रुग्णालयाला भेट देऊन रुग्ण आणि नातेवाईकांना भेडसावणाऱ्या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधले. रुग्णालयातील अनागोंदी कारभार, रुग्णसेवेतील कमतरता आणि प्रशासकीय ढिसाळपणा पाहून खासदार शिंदे यांनी तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी रुग्णालय प्रशासनाला तातडीने सुधारणा करण्याचे निर्देश दिले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी पत्रव्यवहार करून रुग्णांची हेळसांड थांबवण्यासाठी ठोस पावले उचलण्याचे आश्वासन दिले. प्रणिती शिंदे यांच्या भेटीदरम्यान रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील अनेक गैरसोयींचा पाढा वाचला. रुग्णांना तपासणीसाठी स्वतःच्या नातेवाईकांना स्ट्रेचरवर घेऊन यावे लागते, कारण वॉर्ड बॉय उपलब्ध नसतात. केस पेपर काढण्यासाठी दोन तीन तास रांगेत उभे राहावे लागते. बाहेर गावहून येणाऱ्या रुग्णांना उपचार न मिळता दोन तीन दिवसांनी परत येण्यास सांगितले जाते. त्यामुळे रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचे खासदार शिंदे यांच्या निदर्शनास आले. खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून सिव्हिल रुग्णालयाला आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोट्यवधी रुपयांची अत्याधुनिक सिटी स्कॅन मशीन उपलब्ध झाली. मात्र या सुविधेचा पूर्ण क्षमतेने उपयोग होत नसल्याचे शनिवारी रुग्णालयातील सिटी स्कॅन विभागाला भेट दिल्यावर लक्षात आले. रुग्णांनी खासदार शिंदे यांच्याकडे केलेल्या तक्रारींनुसार येथील रुग्णांना महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेतून औषधे दिली जात नाहीत. त्याऐवजी रुग्णांना बाहेरहून औषधे खरेदी करण्यास सांगितले जाते. एक्स रे, सोनोग्राफी यांसारख्या सुविधांसाठी रोख रक्कम आकारली जाते, जी ऑनलाईन स्वीकारली जात नाही. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांची वरिष्ठ डॉक्टरांकडून तपासणी केली जात नसल्याचा गंभीर आरोप रुग्णांनी केला. सिव्हिल रुग्णालयाच्या आवारातील ए ब्लॉक समोरील बगीचाच्या मोकळ्या जागेवर प्रशासनाने इमारत बांधण्याचे नियोजन केले आहे. या बगीचाचा उपयोग रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना विश्रांतीसाठी होतो. या प्रस्तावित बांधकामाला रुग्ण, नातेवाईक आणि सामाजिक संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. खासदार शिंदे यांनी मुद्द्याची गंभीर दखल घेत बांधकामाला तात्पुरती स्थगिती देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी रुग्ण आणि नातेवाईकांसाठी मोकळी जागा उपलब्ध राहावी यासाठी प्रशासनाशी चर्चा करणार असल्याचे स्पष्ट केले. या भेटीने सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयातील विदारक वास्तव समोर आले. खासदार प्रणिती शिंदे यांनी या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे आश्वासन दिले. रुग्णांना तातडीने उपचार मिळावेत, औषधांचा पुरवठा नियमित व्हावा आणि प्रशासकीय सुधारणा व्हाव्यात यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना यामध्ये लक्ष घालण्याबाबतच्या सूचना करणार असल्याचे आश्वासन दिले. रुग्णालयातील कर्मचारी वर्ग वाढवणे, सिटी स्कॅन आणि इतर सुविधांसाठी पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध करणे, रोख शुल्क आकारणीवर नियंत्रण आणण्यासाठी जिल्हाधिकारी आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी पत्रव्यवहार करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
खासदार शिंदे यांनी सिव्हिल रुग्णालयातील सुधारणांसाठी एक व्यापक आराखडा तयार करण्याचे नियोजन केले आहे. यामध्ये रुग्णसेवेची गुणवत्ता वाढवणे, प्रशासकीय पारदर्शकता आणणे आणि रुग्णालयाच्या आवारातील मोकळ्या जागेचे संरक्षण करणे यांचा समावेश आहे. सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयातील या समस्यांकडे खासदार प्रणिती शिंदे यांनी वेधलेले लक्ष आणि त्यांनी घेतलेला आक्रमक पवित्रा यामुळे रुग्णसेवेत सकारात्मक बदल घडण्याची अपेक्षा आहे. त्यांच्या या प्रयत्नांमुळे सोलापूरकरांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.